इकडे बघा मस्त की पाडी आहे, छोटीशी आहे, एक महिना झाला आहे. आणि बघा काय भारी दिसतंय, कलर भारी आहे तिचा, एक नंबर. असे लहान असताना मस्त दिसतात एकदम गुडगुडीत. बाय बाय, इकडे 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 इकडे, बाय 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 बाय. ए ए ए.
हे बघा आलूवडीचं पान बघा किती मोठं आहे. हे बघा, एवढी मोठी मोठी पानं येतात आलूवडीला आणि ह्याची आलूवडी खूप छान होते. आपल्या मुंबईला घेऊन जायचे आहेत हे सगळं आहे ना, मुंबईला नाही भेटत. हे बघा किती मोठे आहे, बापरे. नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी 2-3 दिवस अजून गावी होतो आणि आजचा आहे तो परतीचा प्रवास आहे, परत जायचं आहे. आता मस्त आलूवडीची पानं आणलेत आणि अजून आहे ना दही घ्यायचं आहे, ते पण घ्यायला आलो आहे. सो इकडचं हे सर्व आहे ना गावचं जे पण काय असं आलूवडी असेल हे आपल्याला शहरा ठिकाणी नाही भेटत नाही आणि गावाला जे आपल्याला भेटतात त्याची एक वेगळीच चव असते. जरा आता दही घेऊन येऊया, अजून फ्रेश पण नाही झालो आहे कारण आम्हाला जरा लवकर निघायचं आहे. त्याच्या आंघोळ करायच्या आधी बोललं ह्या सर्व वस्तू जमा करतो. हे बघा विकीकडे नाही ना गाई आहे आणि दूध देतात. जर्सी गाय आहे ना रे, जर्सी गाय आहे की हां, मस्त दूध बरंच देतात. आणि मी दही घ्यायला आलेलो, घरी जे लावतात ना गावाला दही, हे खूप छान लागतो. एक बाटलीभर घेतलं आहे मुंबईला. चल बाय बाय. होय हो.
हां चल जा सावकाश.
चला जाऊया पटापट, अजून बॅग भरायची. चला अजून आपल्याला एक वस्तू घ्यायची आहे, हळदीची पानं. आता बाबूची घेऊन चाललो आहे तिथे. हळदीचा वंडा केलास ना तिथे, तर दरवर्षी असतो. तर तो आज जरा पानं काढूया आणि घेऊन जाऊ मुंबईला. थोडी हाईट केली होतीस काय खालून, वाढवलं होतास काय खालून?
हा.
नाही पण उंचच आहे.
उंच यंदा कायसे टाकलेला.
हे बघा हळदीच्या पानाचं आहे ना, हा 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 हा. ह्याच्यातले पातोळ खायला एवढे छान लागतात आणि त्याचा जो हळदीच्या पानाचा स्वाद एक नंबर. आणि ह्या सर्व गोष्टी आहेत ना मुंबईला भेटत नाहीत, आणि भेटतात ह्यावाल्या पण त्यांचा एवढा सुगंध येत नाही. ह्या गावच्या हळदीचा काय विषयच वेगळा आहे.
हळदीची पान आहे कायशात पण टाकला तरी चांगली.
कशी चहामध्ये?
हा चहामध्ये पण चांगली, हा चव लागते.
चहामध्ये पण चांगली चव लागते. चला एवढे पण पानं काढले. आता ही कशी मला एकट्यालाच नाही, सगळ्यांना द्यायची दोन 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 दोन. आता आपल्याकडे जे आहे ते द्यायचं दुसऱ्यांना. बघा घराच्या इथलं वातावरण कसलं धुकं आहे आणि धुकं लवकर जात पण नाही. आणि नंतर ह्याच्यामध्ये जर ना असं रिमझिम रिमझिम पाऊस होतो. बघा घराच्या इथला नजारा, इकडे बाहेर तुळशी वगैरे आहेत.
हा, हे बघा काय भारी वाटतंय. धुक्यात हरवलेलं आमची वाडी, आमचं गाव, भारी वाटतंय. चला, इकडे बॅगा वगैरे भरल्यात. तुम्ही बैल आता सोडताय? हा बाबा, बैल सोडतायत की आता?
हा. वाईट सगळ्याची अप्पास जातील तेव्हा वाईट होते आले लावायला.
चल गे, बाय बाय.
हा, जा.
बाहेर फिरू नका कुठं.
रडू नका, रडू नका. वापस
चला, आपला करण आलेला आहे रिक्षा घेऊन. करणच्या रिक्षातून जायचं आहे आपल्याला. अजून सोबत आहे प्रवीण पण आहे. जाऊया, पहिल्या बॅगा टाकून घेऊया आतमध्ये. बाबा सोबतच्या इकडे सोडायला आले. चल.
हा, जा.
चला.
हा, फोन करा, फोन करा.
हा, होय, Bye bye.
जा. हा.
मी पुढं बसू ना? अच्छा, द्राक्ष लावलीस?
हो, इकडे ह्याला लागून रंग लागला म्हणजे खराब झालं ते.
हा हा, ते हे लागलाय त्याला कलर. करणचं पण लग्न ठरलं आहे. किती तारीख काय आहे? तारीख नाही काढली ना अजून.
तारीख नाही अजून.
तर चहा पाण्याला आपल्याला जायला नाही मिळालं. <laughs> आपल्या गावातलीच मुलगी आहे, पण लग्नाला येऊ. शिमग्याच्या टायमिंगला पकडणार आहेस की मेमध्ये?
शक्यतो शिमग्यालाच, शिमग्याच्या अगोदर पण होईल.
हा, शिमग्याच्या आधी
हा.
वार धरून बघ रे बाबा.
ते एका गिऱ्हाईकाला घ्यायचं.
हो चला. नाही ना, चल गे.
कमी नाही झालं.
चल चला.
चला चला, हा चला.
हा हा, चला बाबानू. हा,
काय झालं तर?
काय नाही रे, ते मुंबईला जायचं नसतं ना, ते नाटकं असतात. हा? पण मुंबईला जायचं नाही म्हणून किती नाटकं ती.
बॅग नाही बसणार वाटे.
हे काय घेतलंय जास्वंदीचं?
जास्वंदीचं झाड.
चल गे काकी, bye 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 bye.
हा हा, चला.
चला हो, चला.
चला आहे.
हा हा, चला. परत एकदा गावातून मुंबईला आम्ही निघालेलो आहे. चला, बॅगा काढून घ्या. संगमेश्वरला एवढा पब्लिक नाही आहे कोण आतमध्ये. प्लॅटफॉर्मला आहेत का माहिती नाही.
दे एक एक बॅग दे इकडे. हे झाड घे रे बाबा, कुंडी पण आणायची ना. चल करण, बाय बाय. दिवाळीत भेटू आपण वाघबारशीला, वाघ पिटलायला. <laughs> हे यावर्षी यायचा वाघबारशीला.
मी अगोदर येणार
हा वाघ बांधणार आहे ना आता, पाय मोडून घेतला ना तेव्हा काय करतोय.
तुझ्या.
चल करण, बाय बाय. आता उचला बॅगा. तर आपली आहे आजची नेत्रावतीची तिकीट आहे आणि 13वा डबा आहे S7. गाडीची अनाऊन्समेंट तर होते काहीतरी. ए रत्नागिरी सोडली आहे राख्या, रत्नागिरी सोडली काय? सोडली, थोडी लेट आहे. आणि गाडीचा पहिला टायमिंग काहीतरी 10:24चा होता आणि आता 9:52चा दाखवतोय संगमेश्वरचा, थोडा लवकर झाला आहे. आणि आमच्याकडून ह्या टायमिंगला म्हणजे 9:52ला येणं आहे ना, बसने येणं पॉसिबल होत नाही. पहिला जो टायमिंग होता ना 10:24चा, त्याने कसं आम्ही 9च्या गाडीने जरी आलो ना तरी आम्हाला ही गाडी भेटायची, नाहीतर मग आता रिक्षा करून यावं लागतं आम्हाला. अजून गाडी यायला टाईम आहे थोडा. चला गाडी आली बरोबर 10:30 वाजता संगमेश्वरला. आणि मला वाटतं आज एवढी काही गर्दी नाही पुढे, जनरलला पण एवढी गर्दी नाही आहे. हे बघा खाली आहेत डबे जनरल. हा पुढचे काहीतरी 2 जनरल आहेत, आता हे AC coach आहेत. बरोबर 13 नंबरला, इकडे 13 नंबर आहे बरोबर आहे. त्याला नंबर बघ, त्या साईडला जाऊया. 28 आहे ना कुठून? हे बघ, हे बघ इकडे आहे डबा. चढा. 26, 27, 28. हे तिकडे चढायला पाहिजे होतं. हे बघ इथे आहे.
खरा सांगतो, तिथून अजून गर्दी हटली नाही, काय चढलं असता.
ओके 25, 26 हो संगमेश्वर, आणि इकडे 28. हा खोल. चला संगमेश्वरवरून गाडी सुटली आणि आमचे किती आहे 25, 26. आणि इकडे अजून एक लोअर बर्थ आहे. मस्तपैकी बाहेरचा नजारा. विंडो सीट असली की असा बाहेरचा नजारा मिळतो.
मस्त बाहेरचा नजारा बघत बघत जायला मिळतो. आणि तशी गाडी खाली आहे आज नेत्रावती. आणि आमचा रिझर्वेशन होते, अगोदरच काढलेली होती तिकीट. तर मस्तपैकी प्रवास होईल. आणि स्लीपरमध्ये पण एवढी गर्दी नाही तरी बाकी सीझनला आहे ना स्लीपरमध्ये पण चढतात, पण जनरल डबे पण खाली होते बरेच. बाहेरचं वातावरण बघण्यासारखं असतं एकदम भारी एकदम. आपला गोवा हायवे. आमच्या सीट इथे आहेत, मस्त खाली आहे पूर्ण गाडी. आणि बुकिंगवाले पण बरेच जण आलेत नाही. पण या ट्रेनमध्ये आपल्याला जे पाहिजे ते खायला नाही भेटत ना, जसं दिवा ट्रेनला भेटतो तसं. दिवा ट्रेनची बातच वेगळी आहे. आता इकडे पण येतात असे काही ना काहीतरी विकायला.
रसोईवाले.
हा लस्सीवाले वगैरे आहे.
रसोईवाले.
आता कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनचे फक्त जे काय मिळतं, बाकी बाहेरचं एवढं काय मिळत नाही. आपल्याला काकड्या वगैरे मिळतील. टनेलमध्ये गेली गाडी. वाव, काय नजारा आहे सुंदर एकदम. आता इकडे भुईमुगाच्या शेंगा आल्या आहेत, उकडलेल्या आणि भाजलेल्या पण आहेत. ह्याला मीठ वगैरे लावलेलं आहे का? हा, मीठ आणि हळद लावलेली आहे. ओहो, भाजलेले मस्त दिसत आहेत. फुटत नाही रे हातात. ह्या ट्रेनमध्ये हे एवढंच भेटणार खायला. चायनीज भेळ नाही येणार, वडापाव. आता समोसे वगैरे येतील. चिपळूणला गेल्यानंतर वडापाव येतील, चिपळूणचा वडापाव. मस्त शेंगा खायला. भाजलेले असतील ना तर गरम गरम खायला मस्त लागतं. आता एवढ्या खात नाही लागत, उकडलेल्या मस्त लागतं. तू ट्रेनमध्ये कधी खाल्लंयस असं जेवण वगैरे? हा, पहिल्यांदा मागवलं.
पहिल्यांदा. आपण दिवा ट्रेनचा मारतो.
हे असं भेटतं खायला तिथे.
हे टेस्ट कर.
काकडी आली आपली गावठी काकडी.
तू त्याच्यावर.
हे तिकडे लागेल ना कोणाच्या आहे पिशवी टाक ना खाली.
असं आहे.
अरे कोणतं स्टेशन आहे रे?
जरा आलो तर जरा
बघितले मी, झोपलेलो होतो. आता जरा भूक लागली तेव्हा उठलेलं.
काकड्या घेतलेल्या आहेत.
आणि त्या प्रवीणने त्यात चपाती भाजी घेतला ना. भाजी कसं सांगितलं रे?
अजून टेस्ट नाही केली.
काय बोलला असशील ना नाव, का व्हेज भाजी फक्त घेऊन ये.
पनीरची भाजी.
पनीरची आहे.
पण ग्रेव्ही बघ किती आहे. पनीर त्यामध्ये
आहे इकडे भाजी आली आहे. जरा काकडी ताव मारतो आहे. गावठी काकड्या. या ट्रेन मध्ये ज्या काकड्या मिळतात ना, काय गावच्या काकडीसारखी टेस्ट असते.
शेटा.
वा. अरे एक तुकडा.
गेला कुठे?
अरे एक चोत, एक चोत दिली वाटतं चपाती.
अरे तो आला होता, गेला कुठे?
हा
आला होता परत. आमच्या चपाती सांगून होता.
टेस्ट कर. पनीर आहे बाबा, आला पहिल्याच तुकड्याला पनीर आला तुला.
चेक करतो पनीर आहे की नाही ते.
हा आहे. हा या मस्त आहे.
ठीक आहे, ठीक आहे. फक्त चपातीत तेवढं दम नाही.
चपात्या होते ह्या एवढ्या आहेत, बाकी भाजी मस्त आहे. पण एवढा जोरात नाही हे दिला का. चालू झाली, स्मूथ चालू झाली गाडी.
ते झटका नाही दिला.
हा, नाही तर पहिल्या गिअरवरती गाडी उचलते वाटतं. पहिला की चौथा गिअर टाकतो काय माहिती नाही. हे बघा जिते स्टेशन मस्त. आणि दिवसाचा प्रवास करायची ना वेगळीच मजा असते का पावसाळ्यात तरी, कारण आजूबाजूचा निसर्ग बघत आपला प्रवास होत असतो. S7च्या बाजूला तिथे ना कॅन्टीन आहे. कॅन्टीनचा कोच पण इथं बाजूलाच आहे. आणि प्रवीणने मगाशी आतमध्ये कॅन्टीनला जाऊन चपात्या घेऊन आला. कसलं मैद्याच्या होत्या ना रे, मैदा मिक्स होता गव्हामध्ये.
मैदा आणि गव्हाचं पीठ.
चला पण काय स्लीपर सीट दिवसाची काहीच कामाची नाही, सिटिंग परवडली.
सर्व सिटिंग.
म्हणजे रात्रीचे स्लीपर वगैरे असले ना की असं झोपून जाऊ शकतो, पण दिवसाचं काय झोपून जाणार. हा सुंदर असा नजारा बघत बघत जो प्रवास होतो ना, प्रवासाचा आनंद खूप छान. हे बघा, तुला बाहेरचा नजारा बघत बघत जायचा, एक नंबर. हो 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 हो. बरोबर 3:25 ला आलेली आहे पनवेलला, पनवेल स्टेशन.
गाडी बघा दातिवलीला आली आहे, दातिवली क्रॉस केला नाही आणि पाऊस आहे बघा कसला. सकाळपासून गावाला काय पाऊस नव्हता, आता मुंबईला आल्यानंतर बघा पाऊस चालू झाला. इकडे रिमझिम रिमझिम चालूच आहे.
चला आम्ही आता उतरलेलो आहे आमच्या स्वप्नातल्या शहरात ठाण्याला. चला ठाण्याला जास्त गाडी थांबत नाही, लगेच उतरून घेतलेला आम्ही. जास्तीत जास्त काहीतरी 2 ते 3 मिनिटाचा हॉल्ट असतो आणि त्यानंतर मग गाडी LTTसाठी निघून जाते. चल ह्याच ब्रिजने आणि एकदम पुढे आलो होतो, आता ह्या ब्रिजला जाऊया आपण. चला मस्त आजचा प्रवास झाला. आता लोकलने डोंबिवलीला.
तर मंडळी आपण फायनली घरी आलो आहे आणि घरी संध्याकाळी तरी 5-5:30 वाजले घरी येईपर्यंत. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की गावावरून मी काय काय घेऊन आलो आहे येताना, कारण आपण गावावरून येताना आहे ना आता पावसाळ्यामध्ये आता गणपतीच्या नंतर जे जे काय मिळतो ते गावची माणसं आपल्याला बांधून नक्कीच देतात मुंबईला, ती एक भेट असते. आणि मी आज काय काय घेऊन आलो आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आज पहिलंच तुम्हाला दाखवतो आहे तवसं, काकडी आहे गावची, गावचं तवसं आहे. काकडी खूप मोठ्या साईजमध्ये एकदम, हे बघा मस्त. आणि हे असे मेन असे दाणे दाणे असतात ना, ही गावठी काकडीची ही निशाणी आहे, गावचं जो तवसं असतं त्याची. हे आहे दही जे गावी लावलं जातं. मी सकाळी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं असेल निघताना. माझा मित्र आहे विकी, तर त्याच्या घरी गाई वगैरे आहेत, व्यायलेल्या असतात गाई, तर त्यांच्याकडे ना दूध आणि दही पण असतो. तर मी अगोदर ह्यांनी बॉटल देऊन ठेवली होती, तर बोललो मला मुंबईला घेऊन जायचं आहे दही, तर ही बॉटल भरून मी दही घेऊन आलो आहे. आणि दहीची हे आहे ना टेस्ट एक नंबर लागते आणि हे असंच प्यायला पण खूप छान लागतं आणि ह्याची कढी पण मस्त होते. तर ही आपण गावावरून आणलं आणि हे इकडे मिळत नाही मुंबईच्या ठिकाणी, ती एक बॉटल घेऊन आलो आहे. हे बघा इकडे हळदीची पानं आहेत, हे बघा पातोळे बनवण्यासाठी मस्त हळदीची पानं घेऊन आलेलो आहे आपण. हे बघा, आणि ह्याचा जो स्वाद आहे ना एक नंबर. आणि हा स्वाद आहे ना ह्या गावच्या हळदीमध्येच मिळतो, इकडे मिळतात मार्केटला पण एवढा स्वाद येत नाही त्याचा.
द्या मला, द्या मला.
ठीक आहे,
मस्त आहे.
मस्त आहे. ओके, हळदीची पानं आणलेत मस्त आणि मोठ्या साईजमध्ये आहे. लवकरच आपण पातोळ्याची रेसिपी बनवणार आहोत, तर ती पण तुमच्यापर्यंत आम्ही रेसिपी शेअर करणार आहे.
हाय
गावठी आलू जे आपल्याला आलूचं फतफतं करायला कामाला येतं हे, हे बघा मस्त हे गावठी आलू आहे. हे बघा असे दांड्या कटिंग करून आणल्यात, म्हणजे कसं थोडी साईज वगैरे कमी होते. आणि इकडे बघताय आलूवडीचं पान आहे.
वाय साब.
ह्याला आहे ना पीठ खूप लागतो जेव्हा आपण आलूवडी वगैरे बनवतो ना त्यावेळेस.
भाई साहब.
आणि खूप मोठं पान आहे हे बघा. आणि हे गावाला आता सहज उपलब्ध होतात, आता सगळ्यांच्याकडेच नसतात. आता आमच्या इथे पण होता कांदा, पण तो आता येत नाही ते.
पण तो
आणि कसा एक कांदा जर लावला ना तर त्याची कशी जास्त वाढ होत राहते, अजून कांदे वाढत जातात आणि भरपूर असं बेट बनतो याचा आळूचं. हे बघा आलू.
भाई साहब.
तर आपण एवढं सगळं घेऊन आलो. हा गावचा मेवा आहे आणि हा सगळ्यांच्याच नशिबात नसतो. आणि मस्तपैकी ह्याच्या अजून आहेत ना पातोळीची वगैरे रेसिपी येईल तर ती पण आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करू. तर हा आजचा व्हिडिओ, गावावरून मी मुंबईला आलो आणि ह्या सर्व वस्तू घेऊन पण आलो आणि भरपूर साऱ्या आठवणी घेऊन आलो. व्हिडिओमार्फत तुम्ही बघितल्यात, माझं गाव बघितल्यात. माझं गाव आहे संगमेश्वर पिरंदवणे घेवडेवाडी. तर ह्या सर्व व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या आतापर्यंत सगळ्या गणपतीच्या पण व्हिडिओ. आणि त्यानंतर मी पुन्हा गेलो होतो गावी, माझ्या आईची नवमी होती तर त्या नवमीसाठी गेलो होतो आणि अजून होतो 2 दिवस होतो आणि त्यानंतर मग आलो आहे. ह्या सर्व व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या, आजच्या ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असे कोणतरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.